शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बाजारात. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती व चालू मार्केट रेंज व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळते. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच आपल्याला घरबसल्या गायींच्या किमती व चालू बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. तर आज आपण सांगोला बाजारातील वेलेल्या गायी असतील, पार्ट्या गायी, वेला झालेल्या गायी अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण आज सांगोला बाजारातील गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. हो, नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावात आहे?
वेळापूर.
वेळापूर. किती वेळ येताची ही?
ही दुसरे येत.
दुसऱ्या येताची. दाताला सायदाती.
दाताला साय जाते.
किती दिवस टाइम आहे हिला?
तिला अजून दहा दहा दिवस टाइम.
दहा दिवस. बरोबर. दुसऱ्या येताची आहे का? पहिल्या रोला किती पिळे?
पहिला रोला आठ नऊ चालली एका टाइम.
एका टायमाला आठ नऊ लिटर. बरोबर. किती सांगताय?
तिथं सांगायला एक दहा.
एक दहा. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव बावीस एकोणसाठ एकवीस झिरो
नव्याण्णव बावीस एकोण एकोणसाठ एकवीस झिरो सहा.
एकवीस झिरो सहा.
ठीक आहे. गाय बघू शकताय तुम्ही मित्रांनो, दुसऱ्या येताची गाय आहे. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
गाव कोळेगाव.
कोळेगाव. किती वेळ येताची ही?
पहिला रोड.
पहिला रो. दाताला?
तिकडून
दाताला दुसरा आहे. किती दिवस टाइम आहे अजून?
दहा दिवस बाकी आहेत आणखी.
दहा दिवस. बरोबर. बघू शकताय मित्रांनो, दोन दाती पहिला रो कालवड आहे, दहा दिवस टाइम आहे. कासाला वगैरे सडाला बघू शकताय तुम्ही, एक समान सडा इथं. किती सांगताय याचं?
सांगा एकवीस आहे.
एक वीस. बरोबर, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याहत्तर पन्नास सत्याहत्तर छप्पन झिरो एक.
त्र्याहत्तर पन्नास सत्याहत्तर छप्पन झिरो एक. ठीक आहे. बघू शकताय मित्रांनो, पहिल्यावर दोन दात कालवड आहे. ठेप्याला वगैरे बघू शकताय, एक समान सड आहे ती. अजून मित्रांनो वापर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
कोळेगाव.
कोळेगाव. किती वेळ येताची आई? पहिला रो.
हा, दोन दात.
दोन दात आहे. किती दिवस टाइम आहे हिला अजून?
तिला अजून तेरा चौदा दिवस राहिले.
तेरा चौदा दिवस. बरोबर. दोन दात आहे काय? किती सांगता इथं?
सांगाय काय एक पाच सांगतोय.
एक लाख पाच हजार. मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद अकरा शहाऐंशी तेहतीस नव्वद.
नव्वद अकरा शहाऐंशी तेहतीस नव्वद.
शहाऐंशी तेहतीस नव्वद.
ठीक आहे. बघू शकताय मित्रांनो, पहिलं रो दोन दात कालवड आहे. मोबाईल नंबर पण त्यांनी दिलेला आहे. कासाला वगैरे कालवड तुम्ही बघू शकताय, एक समान सड आहे, दाताला दुसरे.
आजच आहे बघा आजच.
बघू शकताय कालवडी बॉडी स्ट्रक्चर, दाताला दोषी कालवड आहे.
जतन कवटो.
चले, कुठल्या गावात आहे? मांजरी. किती वेळ येताची ही? दुसऱ्या येताची. दाताला चौशे आहे काय? किती पिळली पहिला रोला? पंचवीस लिटर. किती दिवस टाइम आहे हिला अजून? दहा दिवस. मित्रांनो बघू शकताय गाय तुम्ही, दुसऱ्या वेताची गाय, दहा दिवस टाइम आहे. किती किंमत सांगता हिची? एक लाख पंचावन्न हजार. मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस शहाण्णव बेचाळीस बेचाळीस. ठीक आहे. एक लाख पंचावन्न हजार रुपये किंमत सांगते मित्रांनो. दुधाला दर आहे सत्तावीस अठ्ठावीस रुपये. बघू शकताय तुम्ही कालवड. अजून आपण गाई कव्हर करणार आहे. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? बारामती. किती वेळ येताची ही?
ही गाई पहिले येताची, दुसऱ्या येताची.
एक पहिल्या येताची. ही पहिला आहे काय? किती दिवस टाइम आहे हिला?
पंधरा दिवस आहे अजून.
पंधरा दिवस. किती सांगता हिचं?
ते सांगा एक दहा.
एक दहा. दाताला कसे? आदत. ही दुसऱ्या येताची आहे काय? हिला किती दिवस टाइम आहे?
त्याला पंधरा दिवस आहे अजून.
पंधरा दिवस. किती पिळले पहिला रोला? पहिला रोला किती पिळले?
पंचवीस.
पंचवीस. हिचं किती सांगताय?
एकवीस.
एक वीस. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याहत्तर पाचशे
त्र्याहत्तर पाचशे छत्तीस दोनशे एकतीस.
दोनशे एकतीस.
ठीक आहे. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? लाख अकलूज. किती वेळ येताची ही? दुसऱ्या येताची. पहिल्या रोला किती पिळे? नऊ नऊ लिटर. तुम्ही विकली आहे का घेतली आहे? विकली. किती झाला व्यवहारीचा? पंच्याऐंशी हजार. किती दूध आहे बोलीत तिथे? दहा दहा लिटर. खाली काय आहे? कालवड आहे. मित्रांनो बघू शकताय सांगोला बाजारातील पहिला गुलाल म्हणलं तर चालेल. भवानी झालेली आहे, पहिला गुलाल आहे. गाय ठेप्याला वगैरे बघू शकताय तुम्ही कसे, एक नंबर गाय आहे मित्रांनो, जबरदस्त ठेपा वगैरे गायचा बघू शकताय. कॉम्पॅक्ट ऑर्डर मध्ये गाय आहे मित्रांनो. पंच्याऐंशी हजाराला विकले. कसा झाला व्यवहार आणि योग्य किंमत झाली का कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो, कशी वाटते गाय.
नमस्कार.
कुठल्या गावात आहे?
म्हसवड पळशी.
म्हसवड पळशी. किती वेळ येताची?
पहिला राय आदत आहे.
दाताला आदत आहे. किती दिवस टाइम आहे हिला अजून?
टायमिंग अजून वीस दिवस बाकी आहे.
वीस दिवस. किती किंमत सांगताय?
किंमत एक दहा सांगतोय.
एक दहा. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्याहत्तर सत्याऐंशी अठ्याहत्तर पंचेचाळीस पन्नास.
ठीक आहे मित्रांनो, बघू शकताय आदत कालवड आहे. दात दाखवू शकताय?
हा
दात दात दाखवताय?
आदत आहे.
दाखवताय दात? दाताला आदत आहे मित्रांनो कालवड, बघू शकताय तुम्ही. ओके, आदत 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 कालवड आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अकलूज बाजार, बारामती बाजार, सांगोला बाजार, मोडनिंब बाजार असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील. चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण जर्सी जर्सी कव्हर करतोय व्हिडिओच्या. जर्सी आहे का ही? जर्सी ब्रीडची कालवड आहे मित्रांनो. किती वेळ येताची आहे? तिसऱ्या येताला. किती पिढी दुसऱ्या येताला? दहा दहा लिटर. किती दिवस टाइम आहे हिला अजून? दहा दिवस. बघू शकताय मित्रांनो, जर्सी कालवड आहे. अं, किती किंमत सांगताय? पंच्याहत्तर हजार. मोबाईल नंबर सांगा की. सत्त्याण्णव सदुसष्ट एकोणतीस झिरो चार झिरो पाच. जर्सी ब्रीडची कालवड आहे मित्रांनो. तिसऱ्या येताची गाय आहे जर्सी, बघू शकताय. ओके. कर कुठल्या गावात आहे? चिंचोली. किती गाय आणली त्या आज? नऊ गाय आणली त्या. किती वेळ किती वेळ येताच्या त्या? पहिला रो दुसऱ्या येताच्या. काय दरापासून काय दरापर्यंत आहे त्या? सत्तरपासून लाखापर्यंत. हं हं. आता साडेआठ वाजले त्या. सकाळपासून काय भवानी झाली का? एक दिली आहे काय? बरोबर. मित्रांनो, गाय बघू शकताय, नऊ गाय आहे त्यांच्याजवळ. अं, ही किती वेळ येताची आहे? दुसऱ्यांदा. किती पिढी पहिला रोला? नऊ दहा नऊ दहा लिटर. हिची किती किंमत सांगताय? नव्वद हजार. बघू शकताय मित्रांनो. आता किती लिटर दूध आहे बोली त्यांना? दहा अकरा दहा अकरा. अं, ही किती वेळ येताची? तिसऱ्यांदा विले. खाली काय आहे? पाडी. किती दूध चालू आहे आता हिचं?
सध्याला दोन टायमाला अठरा लिटर.
दोन टायमाला अठरा लिटर. बरोबर. हिचं किती सांगताय?
ते सत्तर हजार.
सत्तर हजार. मित्रांनो बघू शकताय सत्तर हजार रुपये. म्हणजे सत्तर हजारच्या पण गाय आहे त्या, लाखाच्या पण गाय आहे त्या. अं, बघू शकताय तुम्ही गाई. अशा प्रकारे आपण सांगोला बाजार कव्हर केलेला आहे. अजून आपण पुढील व्हिडिओमध्ये बाजार कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायी बघायला आवडतील ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.